चिकलठाण कुगाव रस्त्याचे 2 वर्षापासून रखडलेले काम सुरू होण्यासाठी व झालेल्या कामाची चौकशी करण्याच्या मागणीसाठी चिकलठाण व कुगाव येथील ग्रामस्थांच्या सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांमधील एकाची प्रकृती खालावली असून प्रशासनाकडून अद्याप सकारात्मक प्रतिसाद नाही. प्रशासन नक्की कशाची वाट पाहत आहे, असा संतप्त सवाल आता ग्रामस्थातून विचारला जात आहे. करमाळा तालुक्यातील जेऊर ते कुगाव हा रस्ता गेल्या 10 वर्षापासून खराब स्थितीत असून अनेक दिवसापासून या परिसरातील ग्रामस्थांमधून या रस्त्याच्या डांबरीकरणाची मागणी केली जात आहे. या रस्त्यापैकी चिकलठाण क्रमांक 1 ते कुगाव या रस्त्याचे काम सुरू झाले होते, परंतु निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने ग्रामस्थांनी या कामाला विरोध केला होता. संबंधित ठेकेदाराने हे काम अर्धवट ठेवल्याने लोकांची अडचण होत होती. ही अडचण लक्षात घेऊन तातडीने योग्य त्या दर्जाचे काम करण्यासाठी ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदने दिली होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता, परंतु त्यावेळी तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी मध्यस्थी करून बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदारांची बैठक घेऊन काम सुरू करण्यास सांगितले होते. यावेळी ग्रामस्थांनी मतदानावरील बहिष्कार मागे घेतला, परंतु ठेकेदारांनी पुन्हा काम बंद केल्याने चिकलठाण क्रमांक 2 येथील अविनाश सरडे, योगेश सरडे, सचिन गावडे व शंकर बोंद्रे यांनी या रखडलेल्या रस्त्याच्या कामासाठी 22 जुलैपासून या रस्त्याच्या काठावर असलेल्या टोपेबाबा मंदिरात आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणकर्त्यांपैकी एकाची प्रकृती खालावली असून या परिसरामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाने तातडीने दखल न घेतल्यास या परिसरातील इतर लोकसुद्धा तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. जोपर्यंत रस्त्याचे काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण माघारी घेणार नाही, अशी उपोषणकर्त्यांची भावना आहे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
काय सुद्धा लाज वाटत नाही, काय शरम सुद्धा वाटत तुम्हाला लाज वाटायला पाहिजे गोष्टीची.
नाही नाही, ऐका ते पाठीमागे जी तुम्ही उत्तरं दिली हे सगळं जाऊ द्या आता.
किंवा तुम्ही दोन दोन वर्ष रस्ता केली होता.
आता सांगा, या मुलांच्या जीवाशी खेळायला काय अर्थ आहे मग?
मॅडमच येणार होत्या आज.
आम्ही उपोषण सोडणार नाही बघा, ठाम आहे उपोषण. तुमच्या तुमच्या मार्गाने तुम्हाला काय करायचं करा आणि आमच्या मृत्यूला कारण तुम्हीच आहे फक्त.
उबाळे साहेब एक.
मी असं स्पष्ट सांगतो एवढ्या माणसात.
कारण तुम्हीच उत्तरी मेळ घातला, तुम्हीच ही माणसं नाचवल्या, टेबलावर बावली नाचवल्यासारखी.
आमच्या तालुक्यात नेते ते ही काय आमचे ज्येष्ठ येतं, ही 25 वर्ष झालं आम्हाला, आम्ही जन्मल्यापासून बघतात. आम्ही कधीच लबाडी केली नाही, कधी कोणाच्या चॅत मी नाही. तुम्हाला म्हणलं का तुम्ही काम करत नाही म्हणून आम्हाला च्या पाजा म्हणून?
आणि ही चारी मुलं काय राजकीय नाही.
तुमचा अधिकारी झोपलेले असतात, आमचा काय संबंध आहे राजकारणाचा?
हा, याचा काय यांचा संबंध नाही. यांना फक्त एकमेव ध्येय की रस्ता होणं.
तुम्ही करेक्ट बी सांगा ना हो साहेब, आता 1 कोटी रुपयाचं काय?